Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. happy न्यू इयर ॲडव्हान्समध्ये तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज थर्टी फर्स्ट आहे. पम्मीने स्वप्नीलला, प्रांजूला वगैरे बोलवून घेतला आहे. आत्ता वाजले आहे साडेपाच. आत्ताच आलेले आहेत प्रांजू आणि स्वप्नील. बघा, पम्मी स्वयंपाक करत आहे थर्टी फर्स्टचा. तिने आम्हाला बोलावलं आहे. मी तर इथेच आहे तीन चार दिवसापासून, रुही आणि मी. तर आता स्वप्नीलला आणि प्रांजूला पण तिने बोलावून घेतले आहे. इथे वर का स्वयंपाक करत आहे. थोडाफार स्वयंपाक इथे करून घेत आहे आणि मग वर पोळ्या वगैरे चुलीवर छान करणार आहे. प्र पम्मी स्वयंपाक करत आहे बघा. चला, त्यानिमित्तानं सगळे एका ठिकाणी होतात म्हणून तिने आम्हाला बोलावलं आहे. मी प- स्वप्नीलला आणि प रुही अ, प्रांजूला. चला, आता स्वयंपाक करून राहिली आहे पम्मी. सुस्त होय, झोपून राहिला का स्वप्नील आणि प्रांजू? आता आली आहे सव्वा पाच वाजता.
ए रुही, ये चल वर चल मामा, ये.
वर करत आहे स्वयंपाक.
ये बाई.
वर सामान घेऊन जाऊन राहिली आहे. थर्टी फर्स्ट थंडीच तर नाही आहे. तुम्हालाच वाटत आहे सर्व दुनियाच्या थंड. स्वेटर घालून घेतलं. हा. थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन चालू आहे इथं आमच्याकडे आता मम्मीकडे. बघा, स्वयंपाक वगैरे झालाय खाली. हे पण आलेले आहेत. काय?